मिरजेतील एसएस कॉलेज जवळ एलसीबीची गांजावर कारवाई, एकाला मोटरसायकलीसह अटक. मिरजेतील पंढरपूर रोडवरील एसएस कॉलेजजवळ स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी गांजावर कारवाई करत एकाला मोटरसायकलीसह ताब्यात घेतले आहे. चेतन कुमार चौगले, वय तीस, राहणार आशा टॉकीजजवळ मिरज असे संशयित तरुणाचे नाव आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार मिरज पंढरपूर रस्त्यावरील एस एस कॉलेजजवळ एक तरुण मोटरसायकलवरून गांजा विक्री करण्यासाठी येत असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सदर संशयित तरुणाला सापळा रचून पकडले व त्याच्याजवळील आठशे सत्याहत्तर ग्रॅम वजनाचा वीस हजार रुपये किमतीचा गांजा व चाळीस हजार रुपये किमतीची मोटरसायकल व काळी काळी सॅक असा एकूण साठ हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, अनिल ऐनापुरे, अमोल ऐदळे, संकेत मगदूम, इम्रान मुल्ला, बाबासाहेब माने, अनंत कुडाळकर, सोमनाथ पतंगे, रोहन गस्ते यांनी केली आहे.